बोलो भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा जय! भारतीय जनता पार्टीचा जय! भारतीय जनता पार्टीचा जय! प्रधानमंत्री मोदी साहेबांचा जय! प्रधानमंत्री मोदी साहेबांचा जय! प्रधानमंत्री मोदी साहेबांचा जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा जय! भारतीय जनता पार्टीचा जय! मोदी साहेबांचा जय! मोदी साहेबांचा जय! नड्डा साहेबांचा जय! नड्डा साहेबांचा जय! शाह साहेबांचा जय! देवेंद्र फडणवीस साहेबांचा जय! महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा. दिल्लीचा संपूर्ण विकास व्हावा, दिल्लीमध्ये सुशासन निर्माण व्हावे, यासाठी गेल्या 10 वर्षापासून जनतेच्या मनात जी इच्छा होती ती आज भारतीय जनता पार्टीचा विजय होऊन पूर्ण झालेली आहे. भारताचे प्रधानमंत्री माननीय मोदी साहेबावर संपूर्ण जनतेचा हिंदुस्थानातच नव्हे जगात देखील मोदीजी प्रसिद्ध आहेत. त्यामुळे दिल्लीमध्ये मोदीजीच्या नावावर अशा प्रकारे अभूतपूर्व विजय संपादन झालेला आहे. या विजयामध्ये सगळे सहभागी झालेले आहेत. सगळ्यांना धन्यवाद वाटत आहे, कारण भारतीय जनता पार्टी ही अतिशय <clears throat> राष्ट्रवादी पार्टी आहे. संपूर्ण देशातील संपूर्ण जातीला असं म्हणतात की मुसलमान विरोधात आहेत, पण मुसलमान विरोधात नाही. ज्या भागामध्ये मुसलमानाची संख्या जास्त आहे त्या दिल्लीच्या त्या भागामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हिंदू निवडून आलेला आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे संपूर्ण जातीचे लोक हिंदुस्थानातीलच नव्हे संपूर्ण जगातील आहेत. आणि म्हणून गेल्या 25 वर्षानंतर पहिल्यांदा पुन्हा परत दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीला थम्पिंग मेजॉरिटी मिळालेली आहे. 70पैकी 48 जागा मिळून फार मोठा विजय संपादन झाला आहे. त्यामुळे मोदी साहेबांचा सगळीकडे उदो उदो होत आहे.